नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Ganit Shikuya या यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आपण इयत्ता दहावी गणित भाग दोन पायथागोरसचे प्रमेय यातील सराव संच दोन पॉईंट एक सोडवत आहोत. यामधील सहा उदाहरणं आपली सोडवून झालेली आहेत. आता आजच्या व्हिडिओमध्ये आपण सातवं उदाहरण काय आहे ते बघूयात. तर सातवं उदाहरण बघा, आकृतीमध्ये कोन डी एफ ई बरोबर नव्वद अंश, रेख एफ जी लंब रेख ई डी, जर जी डी बरोबर आठ, एफ जी बरोबर बारा तर ई जी, एफ डी आणि ई एफ काढा. आता विद्यार्थी मित्रांनो, इथे तुम्हाला एक आकृती दिसती आहे, त्यामध्ये एक काटकोन त्रिकोण दिसतोय डी एफ ई किंवा डी ई एफ असे तुम्ही म्हणू शकता. तर या डी एफ ईमध्ये बघा, हा जो एफ कोन आहे हा आहे नव्वद अंशाचा, कारण हा आहे एक काटकोन त्रिकोण. आता या एफ या बिंदूमधून या ई डी या कर्णावरती एक लंब टाकलेला आहे, तो आहे एफ जी. हे इथे आपल्याला प्रश्नामध्ये दिलेलं आहे. आता यामध्ये ते काय म्हणतात की ही आता ह्या लंबामुळे काय होते तर ह्या कर्णाचे दोन भाग तयार होतात, ई डी या कर्णाचे दोन भाग तयार होतात, ते होतात ई जी आणि जी डी. तर यामधील आता त्यांनी आपल्याला काय केलेलं आहे की ह्या जी डीचे माप दिलेलं आहे ते आहे आठ आणि जी एफचं माप आहे बारा. तर या सगळ्या माहितीवरनं त्यांनी आपल्याला विचारलेलं आहे की ई जी, एफ डी आणि ई एफ. आता ई जी हे माप काढायचं आहे, एफ डी हे माप करायचं आहे आणि ई एफ हे एक माप त्यांनी आपल्याला काढायला सांगितलेलं आहे. तर आता हे उदाहरण कसं सोडवायचं, यासाठी आपण भूमिती मध्याचं प्रमेय वापरणार आहोत. चला तर मग सुरू करूयात. आता यामध्ये बघा, हा त्रिकोण डी ई एफ हा जो मी सांगितला डी ई एफ, यामध्ये कोन डी एफ ई बरोबर नव्वद अंश आहे. डी एफ ई बरोबर नव्वद अंश हे कशावरून आपण म्हणतोय, पक्षात, म्हणजे प्रश्नामध्ये आपल्याला दिलेलं आहे. रेख एफ जी लंब डी ई. आता एफ जी ही कुणाला लंब आहे, डी ई किंवा ई डी काही म्हणू शकता तुम्ही. आता भूमिती मध्याच्या प्रमेयानुसार एफ जी वर्ग बरोबर टी जी गुणिले ई जी, म्हणून एफ जीची किंमत काय आहे बारा गुणिले आठ गुणिले ई जी, म्हणून बाराचा वर्ग येतो एकशे चव्वेचाळीस बरोबर आठ गुणिले ई जी, म्हणून ई जी बरोबर एकशे चव्वेचाळीस छेद आठ, म्हणून एफ जी बरोबर सॉरी ई जी बरोबर अठरा हे आपल्याला मिळालेलं आहे. आता आता ई जीची किंमत आपल्याला किती सा मिळाली, ही अठरा मिळालेली आहे. आता आपल्याला काय काढायचं आहे, एफ डी काढायचं आहे. मग एफ डीसाठी आता आपल्याला काय करावं लागणार आहे, तर त्रिकोण डी जी एफमध्ये कोन डी जी एफ म्हणजे हा जो त्रिकोण आहे बघा, हा डी जी एफ यामध्ये हा जो कोन आहे डी जी आणि एफ हा किती आहे, इथे त्यांनी सांगितलं आहे नव्वद अंश आहे. तो कशावरून आपण म्हणतोय, पक्षामध्ये. मग आता पायथागोरसच्या प्रमेयानुसार इथे बघा, पायथागोरसच्या प्रमेयानुसार एफ डीचा वर्ग बरोबर डी जीचा वर्ग अधिक जी एफचा वर्ग, म्हणून एफ डीचा वर्ग बरोबर आठचा वर्ग अधिक बाराचा वर्ग म्हणून चौसष्ट अधिक एकशे चव्वेचाळीस म्हणून एफ डी बरोबर दोनशे आठ. आता दोनशे आठ हा कोणत्याही संख्येचा वर्ग नाही, मग त्यासाठी आपल्याला काय करायचं, याची अशी फोड करायची आहे दोनशे आठची की ज्याच्यातली एक संख्याचा वर्गमूळ आपण बाहेर काढू शकतो. म्हणून एफ डी बरोबर वर्गमुळात दोनशे आठ म्हणून एफ डी बरोबर सोळा गुणिले तेरा म्हणून एफ डी बरोबर आता सोळा हा चारचा वर्ग आहे म्हणून त्याचं वर्गमूळ सोळाचं येतं चार आणि तेरा वर्गमुळात तसेच. याप्रमाणे आपल्याला ही एफ डीची किंमत मिळालेली आहे. आता त्रिकोण ई जी एफमध्ये ई कोन ई जी एफ जो आहे तो किती आहे, नव्वद अंश सांगितलं आहे. कशावरनं, पक्षावरनं. म्हणून पायथागोरसच्या प्रमेयानुसार ई एफचा वर्ग बरोबर ई जीचा वर्ग अधिक जी एफचा वर्ग, म्हणून ई एफचा वर्ग बरोबर अठराचा वर्ग अधिक बाराचा वर्ग, ई एफचा वर्ग बरोबर तीनशे चोवीस अधिक एकशे चव्वेचाळीस, अठराचा वर्ग तीनशे चोवीस, बाराचा वर्ग एकशे चव्वेचाळीस. या दोघांची बेरीज केल्यावरती बेरीज आपल्याला मिळते ई एफचा वर्ग बरोबर चारशे अडुसष्ट. चारशे अडुसष्ट हा कुणाचाही वर्ग नाही आहे. मग ते याची फोड करायची म्हणून मग ई एफ बरोबर वर्गमुळामध्ये चारशे अडुसष्ट म्हणून ई एफ बरोबर वर्गमुळात छत्तीस गुणिले तेरा. मग आता छत्तीस हा सहाचा वर्ग आहे म्हणून ई एफ बरोबर सहा वर्गमुळात तीन. याप्रमाणे आपल्याला ज्या तीनही ई किमती काढायला सांगितल्या होत्या ई जी, एफ डी आणि ई एफ या तीनही रेषांच्या आपल्या किमती काढून झालेल्या आहेत. आता पुढचा प्रश्न बघा, प्रश्न क्रमांक आठवा. एका आयताची लांबी पस्तीस सेंटीमीटर व रुंदी बारा सेंटीमीटर आहे, तर त्या आयताच्या कर्णाची लांबी काढा. आता इथे बघा एक चौकोन आहे, चौकोन नाही सॉरी आयत आहे, आयत ए बी सी डी यामध्ये लांबी पस्तीस सेंटीमीटर आहे, लांबी म्हणजे बी सी, आणि रुंदी ए बी ही आहे बारा सेंटीमीटर. आता आयताचे चारही कोन कसे असतात? काटकोन असतात, हे तुम्हाला माहीत आहे. आता हा कर्णाची लांबी, आयताच्या कर्णाची लांबी म्हणजे हा कर्ण कोणता येणार यामध्ये? हा ए सी जो आहे तो काय येणार इथे? कर्ण येणार आहे. तर या कर्णाची लांबी आपल्याला काढायची आहे. यासाठी आपल्याला माय तुम्हाला लक्षातच आलं असेल की इथे आता आपल्याला पायथागोरसचं प्रमेय वापरायचं आहे. मग आता उत्तर कसं लिहायचं बघा. समजा चौकोन ए बी सी डी हा एक आयत आहे. लांबी बी सी बरोबर पस्तीस सेंटीमीटर, रुंदी ए बी बरोबर बारा सेंटीमीटर. ही माहिती आपण लिहून घेतली. आता त्रिकोण ए बी सीमध्ये हा त्रिकोण ए बी सी यामध्ये हा कोन जो आहे ए बी सी हा बर किती आहे? नव्वद अंश, कारण आयताचे कोन. मग पायथागोरसच्या प्रमेयानुसार ए सी वर्ग, आता हा ए सी इथे क कर्ण येणार ना, मग ह्या ए सीचा वर्ग बरोबर ए बीचा वर्ग अधिक बी सीचा वर्ग. मग आता इथे ए सी काढायचं आहे म्हटल्यावरती ए सीचा वर्ग तसाच लिहिला आणि बी सीचा वर्ग, ए बीचा वर्ग किती आहे? ए बी किती दिली आहे त्यांनी आपल्याला? बारा दिलेली आहे. बी सी किती आहे? पस्तीस. मग त्या दोघांचाही वर्ग केल्यावरती आपल्याला ए सी वर्ग बरोबर एकशे चव्वेचाळीस अधिक बाराशे पंचवीस, म्हणून ए सी बरोबर तेराशे एकोणसत्तर, ए सी वर्ग बरोबर तेराशे एकोणसत्तर. मग एक तेराशे एकोणसत्तरचं एक हजार तीनशे एकोणसत्तरचं जेव्हा आपण वर्गमूळ घेतो तेव्हा किती येतं ते? सदोतीस, म्हणजेच ए सी बरोबर सदोतीस. म्हणजेच आपण इथे उत्तर काय लिहू शकतो तर आयताच्या कर्णाची लांबी सदोतीस सेंटीमीटर आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारे आपला सातवा आणि आठवा प्रश्न पूर्ण झालेला आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूयात. भेटूयात पुन्हा पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार, धन्यवाद.